नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी मेथीच्या भाजीची कोशिंबीर कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला ही मेथीची भाजी चिरलेली काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून यामध्ये घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर कांदा बारीक असा चिरून यामध्ये घालायचा आहे. जिरे पावडर अर्धा चमचा घालायचा आहे. हिंग पावडर अर्धा चमचा घालायचा आहे आणि तिखट एक चमचा इथे मी घातलेला आहे. आपल्याला जसं आवडेल तसं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर मीठ अर्धा चमचा घालायचा आहे आणि ते मी रिफाईन तेल एक चमचा घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या हे मेथीच्या भाजीची कोशिंबीर तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही करून पाहिलात तर न खाणारेसुद्धा आवडीनं खातील. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.